तर मित्रांनो, मी करण सकपाल, मी तुमच्यासाठी काहीतरी एक रात्रीचा नवीन घेऊन येतोय. बघा, आम्ही चाललो रात्री आता आंबे खायला. रात्रीचा हा ब्लॉग तुम्ही बघायला, आंबे खायचा सुद्धा नाही आहे, तरी पण ही पोरं,
मला घे. अरे मी पण पाठी आहे.
ही सर्वजण आम्ही चाललोय आंबे खायला. तर बघा ही रात्री आणि हे सर्वजण दिसत आहेत, हे बाकी जण पुढे आहे, हे पुढे आहेत.
आणि साईच्या आंब्याखाली आणि तांडका घेऊन बसलाय म्हातारा.
आणि इथे रात्रीची माणसं निघतात तरी सुद्धा ही पोरं सर्व आलेली आहेत आंबा खायला.
आई थोडा
ए दाखव विराज, इकडे दाखव आंबा दाखव.
हा बघ, दिसतच नाही.
अरे इकडे दाखव, ह्या साईडला दाखव, इकडे दाखव आंबा दाखव.
अरे हे काय आता बघ ने.
अरे तुझ्या हातात आहे ना.
अरे हा काय? मुआ. चांगल्या बोले आंबा.
इकडे सर्वजण ही लहान लहान पोरं, गावाकडची मजाच वेगळी. आमचं कोकण बोललं तर ही आमच्या कोकणातली मजा. मुका दाखव मुका, ते बघा
नको.
दाखव आंबे दाखव.
कुठं भेटलं ना भेटलं.
मेरे को मिला एक को.
हाताखाली आहे बघ, एवढ्यात हाताखाली दोन आहेत.
ए करण भाई, ए मेरे को ये भी एक मिला.
हे घे. धन्यवाद.
ठीक हो, मेरा काम बन गया यार, तेरा भी काम बन
मला दोन भेटलं आले आले.
हे नहीं चाहिए मेरे को.
गया.
ए मेरे को चाहिए.
हे घे, हे घे, हे घे, हे घे गौरे, हे घे गौरे तुला.
तू नाही खाता क्या?
पशुसाठी मला वाटतं भेटला नाहीये. पशु शोधतोय,
अरे तो दिवसभर खातो म्हणून आता त्याला भेटला नाही.
लवडा मी ते
पशु काय पशु भेटतोय का बघ शोध. हा आंबे बघताय तुम्ही,
त्यांना अड्ड माहिती आहेत रे.
मी तिकडून आलो म्हणून आले आले दोन भेटले.
म्हणून जास्त लोक गावाकडे का पळतात या कारणास्तव. सोन्या दाखव आंबा दाखव.
हे पता एक दे.
विराज तू, विराज तू,
ही बघा, ही बघू शकता, ही करंची.
विराज काय सांगू शकतो? रात्रीचा आंबा खायला होता आपण, काय बोलू शकतो तू?
आता रात्रीचा आंबा खायला म्हणजे आपण आलो आहे साहिल कोडेवाले यांच्या आंब्याखाली आलो आलो आहोत.
हे आंबा आहे, ते आंब्याचे झाड आहे, नाही जांभूल आहे.
आणि त्यांचे आंबे मुआ.
आणि ते मला सुद्धा आंबा भेटलेला आहे.
याला सुद्धा सर्वांना आंबा भेटलेला आहे.
त्यांचे आंबे म्हणजे गगनचुंबी आंबे मुआ. त्यांचे आंबे म्हणजे गंगो मोठे मोठे आंबे.
आणि या सोन्या, सोन्या तू काय सांगू शकतो? आपण रात्रीचे आंबे खायला आलो, हे फर्स्ट टाइम आहे की अगोदर पण सुद्धा आलो होतो आपण आंबे खायला?
अगोदर पण आलो अगोदर.
अगोदर आलो होतो.
ए नको रे.
तिकडे कोण आहे? तो कोण आहे?
ते फेकल्यावर अंड्याच्या.
हा एक धर. हे बघ किती भेटलं.
नक्की सांगा ब्लॉग कसा वाटतोय, कमेंट्स मध्ये सांगा.
हे बघ काय जाऊन.
हा एक घे कोण लावायचं.
अरे हे दाखव दाखव, हे चार भेटले साले तुला, एक दे मला. अरे मला एक पण नाही भेटलाय मनीष, माने एक पण नाही भेटलाय
हो.
मान्या, सिरियसली एक पण नाही भेटलाय मला.
भावनांच्या हे कुठला पाहिजे?
हे बघा आंबे बघा, रात्रीचे आंबे आहेत आणि माझ्यासाठी एक खास भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता.
मला इथं दोन भेटलं. इथून कोण आली?
चला आम्ही जातोय.
पुणे गावाशीच आला पाहिजे.
हे बघा आंबा, आंबे खातो आम्ही. हे बघा दिसतोय ही रात्रीची मजा.
गाणं टाकणार आहे पुढं तो.
बोलना लागला ना.
चला चाललो आम्ही परत, आता जातोय घरी कारण आंबे भेटले.
मला आणि दांडका घेऊन आलता म्हातारा.
हा
मला पुढे घे माझं.
हे बघा आम्ही निघालोय आता परत.
हे थांब रे.
चला bye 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 guys.
हवलिंग नको रे वाटतं.
हा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा, कमेंट करा, शेअर करा आणि करण ब्लॉगर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तीन भेटलं.
आता आपण चाललो आपल्या घरी. आता आपण जाऊ, आंबे वसून खाऊ मस्त मस्त, भारी वाटते.
बाटा अटकलाय बोले याच्या.
ए,
आंबा एवढ्या मान्या तुला तीन तीन चार चार
पाच
अरे आता त्याला वाचताना
भेटले.
भेटलं म्हणा.
घे, आता वाचताना घे हो.
आपण दाखव तिकडे कोण खायतच ना.
आता तिकडे टमाटर वाचतान पोरे, टमाटर नल पण ना आलं. मस्त लागतंय, मला आवडलं.
चालाय.
आम्ही ना बाबा.
अरे मोबाईल पडला.
अरे अरे गरिबांचा मोबाईल पडला.
आंबे ना आला नाही येड बाबा.
हा घाबरला म्हणून आला ना आंब्याला.
अरे लोकांचा आंबा काम
हे नुसतीच, हे बघा, हे नुसतीच बॉडी काय कामाचं नाही. ऍक्च्युली कसं आहे, पोरा देवाय नको म्हणून तवा द्या.
अरे ना बाबा मोबाईल.
लावड्या मान्या तूच धावत होता सर्वकडे, तुला जास्त भेटले.
मला पाच भेटलं.
हा मी एक त्याला दिला, तो त्याला दिला.
पाच भेटलं त्याशी एक एक मागते झालं किती. हे धोका नको घेऊ आई जावा उद्या का.
लोकांचं पाणी उपसतायत आंबे धुवायला.
ए कोण रे हे बघ
आई छोली मोबाईल मारला. अरे लावड्या चू
शिकवतो हे वरचं असतं ते फक्त काढायचंय, काढून झालं.
सगळा तो डॉलर बी जाईल रे.
ए यार हे अशी उडवली.
सगळा बोले तर
चांगल्या बोल.
सगळे बोले.
झाल्या मान्या चार पाच चार पाच खाल्ले तू, समजला ना?
झालं झालं. बघा पिचकारी. अये
मिनी ब्लॉग
झाला तरी 4-5 मिनिटाचा झाला.
बस बस झाला.
बोला तू का ना आला आंबा खायला?
आम्हाला
काय ढुंगान दुखते बोलते. नाही नाही, ढुंगान दुखते ढुंगान. हे साला किती खाते.
आणि मथुर बैलाचे करते धरते आले.
मला स्वाद पाहिजे असेल असा पिलाचा, हा बा, असा पिलाचा. याच्यात जी पावर आहे ही कशातच पावर नाही. असा पिवाचा आणि असा फेकाचा अंगावर.
चांगला बोलायचा.
ऐकच आहे बघ.
आणि करण सपकाळने आंबे चोरले आहेत.
तो माणूस कुठून आला घराच्या बाहेर?
इकडे दाखव. आता आम्ही आंबा खाऊन आलो आंबेवाडीतून आणि त्याचा बर्थडे होता. इकडे ये. ह्याचा बर्थडे असल्यामुळे हा मला आईस्क्रीम घालून देतोय. आणि एक जण आमच्या गावातला असा माणूस आहे, तो घराशी उचलला. हा बघा, आज ते बिल आहे. मला बोलतो बॉडी बनवायची, बॉडी बनवायची आहे. लोकांनी खावायला दिलं की धनाधन धावत येत.
काहीच चुकत नाही. ए, थांब ए.
भेंडी रात्रीच्या गोट्या खेळतात. हे बघा या गोट्या आणि अविराज भेंडी आणि अरविंद.
बिना गोटीचा माणूस आहे. हा बघा आमच्या गावातला बिना गोटीचा. आणि ही दोघं खेळणार आणि मी त्यांचा हाय कोण पत्ता पिसून येतो तो कोण तो आता पत्ता पिसून येणारा माणूस आहे.
तुझ्या हाताने काय जे
कसली ती माझी आहे.
नाही, ती गावातली आहे.
गावातली तिकडे गेलेली मोजा गोटून ठेव.
ती गावातली.
ए भाई, माझ्या हातातली आहे भाई, माझ्या हातातली आहे. अरे
गोट्या मोज.
ए, एक दोन उडालेल्या, एक इकडे एक इकडे.
दोन भरी झाल्या माझ्या.
मोज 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 7 करोड.
दे रे ते कोणचे गाणं असेल.
दे दे.
7 करोड मोज, 7 करोड.
बरोबर दोन भरी झाल्या ना मग बरोबर आहे.
7 करोड मोज, 7 करोड.
14 इथे रे बरोबर. आता ही धरून 14.
कुठे टाकू ही?
लाव ना मधी, लाव ना. हा अरे इथं मधीला.
मध्ये नको रे दादा. अरे ते किंग आहे तो.
खपला. आता किती झाल्या? 18 झाल्या असतील. तुझ्या 3 भरी ना?
तीन, ह्याला दोन. मोजून ठेव गोट्या.
3 केल्या त्याने भरी बोलतोय.
झाल्या मग तीन ह्याच्या दोन ना तीन.
त्याच्या 3 नाही.
दोन कोणाच्या?
शाळा शिकलास का नाही?
त्याच्या दोन, त्याच्या दोन.
अरे ह्याच्या 3 नाही, एक तरी 2 2 4 झाले या.
आता ह्या दोनच आहेत. ते चार आहेत.
दोघांच्या 4.
अरे पण त्याच्या दोनच आहेत.
अरे दोघांच्या 4 हो.
लेट करंट आहे ते.
अरे यो टिकमेच आहे रे.
जवळ खेळ, इथं खेळ.
जा बाहेर आता.
भर करेल ते जवळ.
वा वा, नाही भर जवळ खेळला बरोबर.
लाईट बीट द्या सपोर्ट.
भावाचा बर्थडे आहे. भावाने आपल्यासाठी खास सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणलंय. भेंडी हावरी बघा, हावरी.
अरे
मी जाईल.
ही बघा हावरी, बघा हावरी, ही बघा हावरी बघा.
आमच्या
नाही नाही, जवळ ये, जवळ ये, जवळ ये.
ए भारी ठेवून.
ए, रांड. काय ते चांगलं आहे का? हे जेरे आहे.
पायाने उडवते रे.
त्याला विचारलं चांगलं आहे काय? नाही, फक्त जेरी आहे, जेली नाही.
आणि गेल्या टाइमला पण आपण आईस्क्रीम मागवली होती, तेव्हा मला 5 जेल्या भेटल्या होत्या. या टाइमला सुद्धा मला 5 जेल्याच भेटल्या आहेत. काही योगायोग असेल त्या आईस्क्रीम वाल्याचा.
ओपन चॅलेंज, चॅलेंज.
जा 10 गोटे दे, जा 10 गोटे जा, उडवत गेला ना तो, जा उडवत
दहा चढा जा. आपल्याला काय फरक नाही, आपण 130
3 1 रुपयाला 2 10 गोट्या खेळण्या दोघे यांचा आपण
हे असं रिकामं. हे रिकामं. बादल्यात पावर बघितली ना बघ.
ब्लास्ट will blast होता.
फोकस मी, फोकस मी. हा बघा आठवीचा मुलगा आणि हा 18 वर्षाचा मुलगा ओपन चॅलेंज देतोय गोट्यामध्ये, ओपन चॅलेंज. कारण ह्याची गोटी मारली हा गाव असेल तर ते इथंच भिंगणार. त्याची गोटी काय बोलायचं नाही.
तीन तीन चढा बघ.
जा तर तीन चार.
अरे तुझी फाटते ती चांगली, तुझी फाटते ती चांगली.
तू येतस, तू येतस, तू येतस, तू येतस, तू येतस.
हे बघ,
सांग जायचं असेल.
चल तुझ्या दम आहे.
तुझ्या नाही दम.
आहे दम.
आहे दम.
त्यांना बोलतो.
आई घाबरला पेंग्विन.
ओपन ओपन 21 गोट्यावर चॅलेंज.
गौरव काय सांगते त्याला? कर चॅलेंज त्याला.
हा आठवीचा प्लेअर आणि हा 22 वर्षाचा प्लेअर.
लग्न झालंय, लग्न.
आपण मला घेतले
दोन पोरं आई त्याला. दोन पोरांचा बापूस आहे बिचारा.
ए, उठ तू. अरे, थांब, तुझी मुलाखत देते. हाच तो मनुष्य तो आईस्क्रीमचं नाव ऐकून घरातून बाहेर आला. हा बघा.
दोन पोरांचा बाप आहे, पण दोन पोरांचा बाप.
चोराच्या.
त्याच्याकडे आता पण गोट्या आहे.
ए, मग दोन दोन काढतात.
ए बाबू, आता ते जाऊ दे, पण ह्याच्याकडे तीन गोट्या आहेत ना.
म्हणजे आहेत ना तीन गोट्या. आता वाजले 11 वाजून 52 मिनिटं झाली आणि ह्यांचा आता चॅलेंज लागतोय रात्रीचा 12 वाजता चॅलेंज ओपन.
चॅलेंज ओपन, 21 गोट्यावर चॅलेंज दिलं, 21 गोट्यावर.
आपण घाबरलो.
त्या आंब्याबद्दल काय सांगशील?
रास्ता ओपन चॅलेंज राम गेला एवढा मोठा.
ए,
गोटा का ना?
गोट्या तिकडे आहे, ते ती पण बाटली तिकडे आहे गोट्यांची.
गोटच्या झाली ना, ओपन चॅलेंज दिले.
ए, लांब बाबू आहे समोर.
ए ताई, दोघ जण काहीतरी करतात.
ढूस.
चॅलेंज दिले.